आपला प्रतिष्ठान थ्रू आपण कार्यक्रम करतोय.
जय जय शंभू भोळा તમારી ધૂન લાગી. તારી ધૂન લાગી ભોળા, તારી ધૂન લાગી.
તારી ધૂન લાગી ભોળા, તારી ધૂન લાગી.
ગણેશીના પિતા તમારી ધૂન લાગી.
ગણેશીના પિતા તમારી ધૂન લાગી.
सर्व भाविक भक्तांचं, ग्रामस्थांचं आणि आपल्या सर्व मान्यवरांचं या ठिकाणी मी ग्रामस्थांच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. आपल्याला सर्वांना ज्ञात आहे, आपलं हे ऐतिहासिक मारुती मंदिर, साधारणतः आपल्या या मंदिराचा जीर्णोद्धार आतापर्यंत 3 ते 4 वेळा झालेला आहे. महादेव यादव राजा होता त्या कालखंडात पहिल्यांदा जीर्णोद्धार झाला. त्यानंतर छत्रपतींचा शिवरायांचा या ठिकाणी जेव्हा जन्म झाला त्यावेळी जिजाऊंच्या हस्ते एकदा या ठिकाणी जीर्णोद्धार झाला. आणि आता अलीकडे साधारणतः एक 15 वर्षापूर्वी या ठिकाणी सर्व ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी तिसऱ्यांदा जीर्णोद्धार झाला. या ठिकाणी ऐतिहासिक वास्तू असल्यामुळे जुन्या काळी या ठिकाणी तालीम होती किंवा आवडी होती आणि आतमध्ये मंदिरावरती आपली जी मुख्य मूर्ती आहे या मूर्तीवरती बऱ्या प्रमाणात सिंदूर साचलेलं होतं. या ठिकाणी एकदा श्रीकांतजी शेट्टी साहेब ब्राह्मण पुरोहित आहे पुण्यामधील, ते या ठिकाणी दर्शनाकरता आले आणि या ठिकाणी आल्यानंतर त्यांनी संपूर्ण मंदिराची गाभाऱ्याची पाहणी केली. त्यानंतर त्यांनी सूचना केली की या ठिकाणी जी मूळ मूर्ती आहे ती मूर्ती वेगळ्या स्वरूपात आहे आणि आपण दर्शन जे घेतो ते वेगळ्या स्वरूपात आहे.
त्यानंतर गावामध्ये आमच्या बऱ्याचशा मिटिंग झाल्या, बैठका झाल्या आणि त्यानंतर सिंदूर विलेपन करायचा असा सर्वांचा एकमताने निर्णय झाला. सिंदूर विलेपन झालं. सिंदूर विलेपनानंतर आपल्याला आत्ता जी मूर्ती दिसते आणि गणपती बाप्पांचं दर्शन आपल्याला साधारणतः 15 वर्षापूर्वी पहिल्यांदाच झालं आणि आता जी आपल्याला सुरेख जी मूर्ती दिसते या मूर्तीचं आपल्याला दर्शन झालं. जीर्णोद्धार झाल्यानंतर ज्यावेळेस आपली मागे बगीचा होता, झाडे होती, ही सगळी झाडे वगैरे काढली. ही सगळी झाडे काढल्यानंतर असं लक्षात आलं की आपल्या या ठिकाणी मंदिरामध्ये किरणोत्सव होतो. जेव्हा आम्ही लिखाण सुरू केलं, जेव्हा याच्या नोंदी घ्यायला सुरुवात केल्या, त्यावेळेस बऱ्याच गोष्टींचा उलगडा झाला. संपूर्ण भारतामध्ये आपलं एकमेव मारुती मंदिर असं आहे आणि महाराष्ट्रामध्ये ही दोनच मंदिर आहेत. एक कोल्हापूरला आपल्या अंबा मातेंच्या येथे किरणोत्सव होतो आणि त्यानंतर आपल्या मंदिरामध्ये होतो. आपल्या मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे, आपल्या इथं तीन मूर्ती आहेत गाभाऱ्यामध्ये, मारुतीराय, गणपती बाप्पा आणि महादेवाची पिंड आहे. आणि या तिन्ही मंदिर देवतांच्या जन्मोत्सवाच्या वेळेस या ठिकाणी किरणोत्सव होतो. गणपतीमध्ये बरोबर गणेशोत्सवावर गणेशावरती समोरच्या बाजूने मागच्या बाजूने साधारणतः सकाळी 7:30 ते 8च्या दरम्यान किरणोत्सव होतो. ग्रामदैवतांच्या मारुतीरायांवर चैत्र पौर्णिमेला सायंकाळी ज्यावेळेस सूर्य अस्ताला जातो त्यावेळेस पुढून असे किरण येतात आणि मंदिरामध्ये मारुतीरायांवर खालून वरतीपर्यंत अगदी शिखरापर्यंत मस्तकापर्यंत जातात. आणि महाशिवरात्रीच्या या पर्व काळामध्ये आपल्या पिंडीवरती या ठिकाणी किरणोत्सव होतो. आज आपण सर्वांना या ठिकाणी भाग्य लागलेलं आहे, आपण सर्वांनी या ठिकाणी यांचं दर्शन घेतलेलं आहे. या ठिकाणी खरोखर आपल्याला ही जी ऐतिहासिक वास्तू आपल्याला प्राप्त झालेली आहे याचा आतापर्यंत आमच्याकडून कदाचित आम्ही ग्रामस्थ काही गोष्टींमध्ये कमी पडलेलो असू, ज्या प्रमाणात आपल्याला याची प्रसिद्धी करता येत होती ती झालेली नाही. आत्ताशी या गोष्टींची सुरुवात आहे. आपल्याला या ठिकाणी सर्व आज या ठिकाणी पत्रकार बांधव उपस्थित आहेत, मान्यवर उपस्थित आहेत. आमची सर्वांना विनंती आहे की आपण या ठिकाणी राज्याचं, जिल्ह्याचं, तालुक्याचं नेतृत्व करता, आपण प्रतिनिधित्व करता आणि आपण प्रतिनिधी म्हणून आमचं हे जे ऐतिहासिक वास्तू आहे या वास्तूचं आपण सर्वांपर्यंत जगापर्यंत पोहोचवलं पाहिजे, जेणेकरून जे इतरही भाविक मंडळी आहेत, जे शंकराचे भक्त आहेत, त्या सर्वांना या ठिकाणी या दर्शनाचा लाभ घेता येईल अशी मी सर्वांना या ठिकाणी विनंती करतो.
आज आपण सर्वजण आपलं ग्रामदैवत श्री मारुतीरायाच्या मंदिरामध्ये महाशिवरात्री या उत्सवाच्या निमित्तानं जो किरणोत्सव होतो या कार्यक्रमास आपण सर्वजण उपस्थित राहिला. त्यामध्ये प्रामुख्याने जी उपस्थिती लाभली ते आपल्या लेण्याद्री देवस्थान ट्रस्टचे माजी अध्यक्ष आणि डिसेंट फाउंडेशनचे अध्यक्ष जितेंद्र भाऊ बिडोई, त्याचप्रमाणे विठ्ठलवाडीचे सरपंच आदिनाथ भाऊ चव्हाण, तसेच मोरे साहेब असतील, पत्रकार बोंबले साहेब असतील आणि सर्व सर आहेत, ग्रामस्थ बंधू आणि भगिनी, आपण खऱ्या अर्थानं या मंदिराचा जीर्णोद्धार आधी झाला भाऊंनी सांगितलं, परंतु जो 12-13 वर्षापूर्वी आपण सिंदूर विलेपनाचा कार्यक्रम केला त्यावेळी सुद्धा आम्ही उपस्थित होतो. आणि खऱ्या अर्थानं मारुतीरायाची मूर्ती कशी आहे, गणपतीरायाची कशी आहे ही आपण त्यावेळेस पहिल्यांदा पाहिली. आणि तिथून पुढं जो हा किरणोत्सवाचा कार्यक्रम आहे तो सुद्धा सुरू झाला आणि आम्ही पण नेहमीच येत असतो. खऱ्या अर्थानं हे जे मंदिर बांधलं आहे हा भारतीय स्थापत्यशास्त्राचं एक उत्तम असं उदाहरण आहे की या मंदिरामध्ये वर्षातून 3 वेळा जे आपले देवता आहेत यांच्यावर किरणोत्सव होतो. आणि खऱ्या अर्थानं आत्ता आपल्या सर्वांचं एक आपण पाहिलं की डोळ्याचं पारणं फिटलं का आपल्याला हे सारं दर्शन घेता आलं. आणि अतिशय शास्त्रोक्त पद्धतीने जे पुरोहित आहेत त्यांनी सुद्धा या आजचा जो अभिषेकाचा जो कार्य आहे जे अतिशय चांगल्या पद्धतीने केलं ते आम्ही पाहिलं का खरोखर आपण हे पावित्र्य मंदिराचं राखता, कोणालाही आतमध्ये प्रवेश न देता फक्त म्हणजे सोहळ्यात असतील किंवा पुरोहित असतील त्यांनी व्यवस्थित देवाची पूजा करणं हा अतिशय खूप चांगलं तुम्ही पावित्र्य राखण्याचं काम या ठिकाणी करताय, तुम्हाला मनापासून धन्यवाद. आणि प्रतिवर्षी हा तो कार्यक्रम होतो, परंतु जो देवजन्माचा मारुतीरायाच्या देवजन्माचा कार्यक्रम सोहळा तो आपल्या तालुक्यामध्ये सर्वात मोठा सोहळा या ठिकाणी पहाटे होतो. आपण सर्वजण त्या सोहळ्याला उपस्थित असता, इतकी प्रचंड गर्दी असते. आम्ही सुद्धा प्रतिवर्षी सकाळी येतो आणि तो जन्मसोहळा अनुभवतो. अतिशय चांगल्या पद्धतीने तुम्ही सर्व ग्रामस्थ, ट्रस्टी असतील, विश्वस्त, हे सर्व मंडळी खूप चांगलं जी काम करत आहात, तुम्हाला मनापासून धन्यवाद. त्या सोहळ्यामध्ये जे आपण पहाटेचा तो सोहळा आपण अनुभवला, इतर गावामध्ये सुद्धा देवजन्माचे कार्यक्रम होतात, परंतु आपल्या गावामध्ये होणारा एक आगळा वेगळा असा सोहळा आहे आणि ह्या देवस्थानाला प्राचीन असं महत्व आहे. आम्ही ऐकून आहोत की छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातोश्री या ह्या ठिकाणी येऊन दर्शनासाठी येत होत्या या आपल्या मंदिरामध्ये, आणि त्यांच्या काळात किंवा त्याच्या आधी मंदिराचा जीर्णोद्धार झालेला असं पण ऐकत आहे. खूप चांगल्या पद्धतीने तिथून पुढची जी जबाबदारी आपण सर्वजण सांभाळत आहात, तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. आजचा हा जो योग आम्हाला आला दर्शन घेण्याचा, अतिशय चांगल्या पद्धतीने जो सोहळा आपण या ठिकाणी संपन्न केला. पुन्हा एकदा तुम्हाला महाशिवरात्रीच्या मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
खरं तर तीर्थक्षेत्र निरगुडे गावातलं हे ग्रामदैवत मारुतीरायाचे मंदिर आणि मारुतीरायाच्या मंदिरामध्ये खरं तर शिवलिंग आहे, गणेशाची मूर्ती आहे. असा त्रिवेणी संगम या मंदिरामध्ये असताना तीन तीन देवतांचं आपल्यावर आशीर्वादाचं छत्र, कृपाछत्र या ठिकाणी आहे. आणि एक अभूतपूर्व असा सोहळा जो किरणोत्सव आपण पाहतोय संपूर्ण भारतात, एक तर कोल्हापूर आणि दुसरं आपल्याकडं हा किरणोत्सव होतो. आणि एकदा नव्हे तर तीन तिथीला होतो, एक महाशिवरात्रीला, एक हनुमान जयंतीला आणि एक गणेश जयंतीला, अशा तीन वेळा या ठिकाणी किरणोत्सव होतो. खरं तर ही बाब आपल्या थोडीशी उशिरा लक्षात आली असं आपल्या विश्वस्तांनी या ठिकाणी सांगितलं, परंतु जरी उशिरा लक्षात आली तरी हा एक खूप मोठा आपल्या सर्वांच्या दृष्टीने, म्हणजे तुमच्या गावाच्या किंवा आपल्या तालुक्याच्या दृष्टीने खूप अतिशय मोलाची गोष्ट आहे. आणि हा एक चमत्कार म्हटलं तर वावगं ठरणार नाही किंवा एक अभूतपूर्व असा सोहळा आपल्याला या पुढील काळात खरं तर करता येईल. मंगेश भाऊंनी जसं सांगितलं की पर्यटन विभागाच्या माध्यमातून खरं तर आमची बऱ्याचदा चर्चा झालेली आहे आणि निश्चितपणे या पुढच्या काळात आपण ज्या पर्यटन विभागाच्या डेप्युटी डायरेक्टर क्षमा पवार आहेत, मागील वर्षी सुप्रियाताई करमरकर होत्या, अतिशय चांगले अधिकारी आहेत, त्यांच्याशी आपण आपले काही विश्वस्त मंडळ आपण त्या ठिकाणी जाऊ आणि निश्चितपणे त्यांना एकदा त्या ठिकाणी भेट द्यायला घेऊन येऊ आणि त्यांना ही सर्व माहिती त्या ठिकाणी सांगू. निश्चितपणे आपल्या या मंदिराचा त्या ठिकाणी समावेश झाल्याशिवाय राहणार नाही असा शब्द आपल्याला या निमित्ताने देतो. सगळे अधिकारी चांगले आहेत, त्याची दखल ही निश्चितपणे घेतली जाईल आणि आपण सर्व विश्वस्त मंडळी अतिशय एकोप्याने हा उत्सव अतिशय चांगल्या पद्धतीने करता, परंतु याला खूप मोठं स्वरूप येईल आपल्याला माहित नाही. हा उत्सव एवढा मोठा होऊ शकतो की जगभरातली लोक या ठिकाणी येऊ शकतात, एवढा मोठा हा उत्सव खरं तर होऊ शकतो आणि तो तेवढ्या उंचीवर नेण्याचं काम आपण या पुढच्या काळात निश्चितपणे करू. अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन छोटे खाणी का होईना, परंतु आपण या इथल्या सर्व ट्रस्ट मंडळींनी, विश्वस्त मंडळींनी, ग्रामस्थांनी अतिशय सुंदर अशा पद्धतीने आपण केलेलं आहे. मी आपल्याला सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. या कार्यक्रमाच्या निमित्तानं, या किरणोत्सवाच्या निमित्तानं आपण आम्हाला या ठिकाणी आवर्जून बोलवलं, आमचा मान सन्मान केला, त्याबद्दलही आपल्याला मनापासूनचा धन्यवाद देतो. खरं तर उपसभापती साहेब बोलल्याच्या नंतर, प्रकाश शेठ बोलल्याच्या नंतर मी बोलणं चुकीचं आहे, कारण ते मोठे आहेत, तरी त्यांच्या परवानगीने मी बोललो, क्षमा मागतो. दरम्यानच्या काळामध्ये या ठिकाणी पूजाताई सुद्धा उपस्थित आहेत. माझे सहकारी मित्र आणि डिसेंट फाउंडेशनचे संचालक तथा वडद विठ्ठलवाडी गावचे सरपंच आणि आपल्या शिवकार्य पतसंस्थेचे चेअरमन आदिनाथ शेठ चव्हाण हे देखील उपस्थित आहेत. आपण सर्व मंडळी पुन्हा एकदा आपल्याला महाशिवरात्रीच्या मनापासून शुभेच्छा देतो, थांबतो. धन्यवाद.
सगळेच बोललेत आणि ग्रामस्थांना आता सगळ्यांना दर्शन घेऊन घरी जायची परत महिलांना वेध लागले त्या हिशोबाने, कारण शोभाताईंचा 8 वाजल्यापासूनच फोन येत होता, पण आधीचे नियोजित कार्यक्रम असल्यामुळे प्रत्येक गावात भेट देत येता येता प्रकाश शेठ थोडासा उशीर झाला असो, कारण त्यामुळे आज किरणोत्सव पाहायला मिळाला नाही. पण निश्चित आता दरम्यानच्या काळात योगायोगाने 3 वेळा होतो, त्याच्यामुळे पुढच्या काळात जेव्हा कधी असा योग येईल तेव्हा निश्चितपणे सोडणार नाही. कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित सर्वच व्यासपीठ आमचे जितूभाई असतील, प्रकाश शेठ असतील, चव्हाण साहेब असतील, आमच्या बोडकीताई असतील किंवा शोभाताई शिंदे असतील, सर्वच ग्रामस्थ, कारण निरगुड गाव काय जुनं नाही. अगदी बोडकेंची मुलगी म्हणजे रुद्रा आमच्या वर्गात असल्यामुळं लहानपणापासूनच गावात येणं जाणं आणि नातेसंबंध काही जुने नवे नाहीत लोकांसाठी असो. पण आज या सगळ्या कार्यक्रमासाठी आपण सगळे आवर्जून उपस्थित राहिलात आणि जितूभाई हा कार्यक्रम झाला पाहिजे असं म्हणण्यापेक्षा पुढच्या वर्षी आपण सगळे मिळून हा कार्यक्रम जोरात करू असं म्हणायला वावगं ठरणार नाही. त्याच्यामुळे पुढच्या वर्षी निश्चितच हा कार्यक्रम जास्त पहिला तालुका पातळीवरती मोठा करू, म्हणजे मग नंतर जिल्हा पातळीवरून मग राज्य पातळीवरती जाईल अशा भावना व्यक्त करते. आणि येणाऱ्या काळामध्ये पुढच्या वर्षी निश्चित आपण सगळे मिळून जिथं कमी तिथं आम्ही असं म्हणून हा कार्यक्रम जोरात करू असं सगळ्यांना गवाही देते आणि थांबते. तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा या उत्सवाच्या शुभेच्छा देते. बुट्टे पाटील परिवार, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आणि सह्याद्री महिला प्रतिष्ठानच्या वतीने पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.